तोहोगाव आश्रम शाळेत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज साहित्य निबंध स्पर्धा संपन्न. भारतीय माध्यमिक तथा स्वर्गीय बाजीरावजी मून उच्च माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा, तोहोगाव येथे श्री गुरुदेव सेवाश्रम नागपूर आणि राष्ट्रसंत साहित्य अभ्यास मंडळ, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हास्तरीय निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना नमन करून करण्यात आली. स्पर्धेत विद्यार्थ्यांनी मराठी व इंग्रजी या दोन भाषांमध्ये निबंध लेखन केले. एकूण 36 विद्यार्थ्यांनी, त्यापैकी 23 मुलींनी तर 13 मुलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. स्पर्धेसाठी नियोजन व समन्वय समितीचे पदाधिकारी बंडोपंत बोढेकर, ॲडव्होकेट राजेंद्र जेणेकर, डॉक्टर धर्मा गावंडे, पावडे, विश्वास सुरेंद्र यांनी मार्गदर्शन केले. तर शाळेचे उपप्राचार्य राजेश वरगंटीवार, केंद्र संचालक उमेश कडू, पर्यवेक्षक भाऊराव दुधबावरे, प्राध्यापक संदीप निमसरकार, मनोज बोपणवार, विपिन वडसकर, खुशाल गडपायले तसेच इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड, स्पर्धात्मकता आणि राष्ट्रसंतांचे विचार आत्मसात करण्याची संधी मिळाली. अशा अनेक शैक्षणिक व सांस्कृतिक उपक्रमांच्या माध्यमातून शाळा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावत आहे.